लालभडक माल कडक, फक्त खाणाराची माझ्या बघणाराचा फक्त हाल येत, तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. ही सुकट म्हणतात हिला. एकदा खाणार बार बार खात राहणार, बोलून चालून बोलतात हिला सुकट. हे बघा, हे येत आहे सुकट. <clears throat> सुकट म्हणजे असा हा बारीक मासा असतो, <clears throat> वाळल्याला सुकट आहे. हे बनवायचे आहे आता आपल्याला हे सुकट.
ह्याच्यात काय काय टाकलं?
ह्याच्यामध्ये एक कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण पेस्ट टाकलेली आहे, मिरची टाकलेली आहे, टोमॅटो टाकलेला आहे, <clears throat> कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त तेलामध्ये फ्राय केलेला आहे. फ्राय करून हा जी सुकट आहे ह्याच्यामध्ये पडणार आहे.
आपलं नाव दादा?
माझं नाव विवेक गजरमल आहे.
अच्छा,
माझा मोबाईल नंबर सत्तर वीस ब्याण्णव सहासष्ट एकतीस.
आपण काय?
तुम्ही शेफ आहे पूर्ण.
हा सेफ आहे पूर्ण.
अच्छा, सगळ्या गोष्टी व्हेज नॉनव्हेज दोन्ही बनवता?
हो, व्हेज नॉन व्हेज सगळं बनवतो. ही सुकट आहे, लाल भडक बनवणार आहे आपण आता एक दोन मिनिटात. चला ही फ्राय करूया.
कुठली फेमस?
ही फेमस भिगवणचीच फेमस.
भिगवणची फेमस.
हा
हे काय सुकटची चटणी म्हणतो की आपण काय म्हणतो याला
हो, सुकटाची चटणी बनवत आहे आपण आता, एक नंबर स्पेशल अशी.
दादा? मग हे क इतरांना कशी खायला मिळेल? कुठे यायचं खायला आपली स्पेशल अशी ही भिगवणची सुकट?
ही डायरेक्ट भिगवणला यायचं हॉटेलला आपल्या.
भिगवणला
नाहीतर मग तुम्ही जाऊ शकता बनवायला, तुम्हाला जर फक्त बनवू.
हा, तुम्ही जर ऑर्डर जर केली बनवायची जर असेल जास्त, जर आपण बनवलं बनवू शकतोय.
आपण बनवू शकता.
हो
सगळ्या व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑर्डर घेता.
हो
आणि आता आपलं काहीतरी टोपण नाव पुजारी काहीतरी होतं, पुजारी दादाचं.
हो, विवेक पुजारी म्हणून.
हां,
हा
इथे काय आपलं
हा फिशचा रस्सा आहे सर.
फिश?
हो, हे जी चिलापी आहे ना भिगवण स्पेशल, त्याचा रस्सा आहे हा.
हां, अच्छा, भिगवणला चिलापी अ, ब- बनते.
हो, नदी आहे मोठी आणि त्या नदीतनं हा चिलापी निघला जातो.
ओके.
आणि हा फ्राय आहे.
अच्छा,
इथे करी आहे आणि इथं फ्राय सुकट,
किती वेळ आपल्याला हे करायला लागते? अ,
एक पाच मिनिटात सर सुकट तयार आहे. हे बघा सुकट झालेली, आपण आता कोथिंबीर टाकत आहे सध्याच्याला. हे बघा सुकट कशी आहे, सुकट लाल भडक, फक्त सुकट बोंबील सुकट ताट बनवूया आपण आता सध्याच्याला. हे तयार आहे फ्राय.
आज बनवते मी बोंबील अ, सुकट थाळी. हा स- ब- बोंबीलचा हा रस्सा अ, सु- चटणी आहे. हे सुकट चटणी आहे.
सुकट चटणी.
हे सुकट चटणी आहे. हा रस्सा आहे.
बोला.
हा चिलापी मा- म- मच्छीचा रस्सा आहे.
अच्छा,
ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी तिळाची.
अरे वा,
ह्याच्यासोबत ह्याच्यासोबत हा राईस मिळेल.
हा कांदा, लिंबू, टोमॅटो, ककडी या- याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर टाकते.
शोसाठी.
शोसाठी मी कोथिंबीर टाकते. भीमथडीमध्ये शंभर स्टॉल आहेत. प- सुकट बोंबीलचा आम- आमच्याकडेच स्टॉल आहे, असा कुठंच नाही आहे.
घ्या.
याची किंमत अ, दीडशे रुपये आहे.
दीडशे रुपयाला मिळतंय एवढे सगळे पदार्थ दीडशे रुपयाला.
हो. हो हो, रस्त टेस्ट करून बघा.
अरे कर्जत जामखेडचं इथे पुण्यामध्ये आणि दीडशे रुपयाला मंडळी एकमेव स्टॉल आहे.
हो, टेस्ट करून बघा एकदा.
मंडळी ट्राय करूया सुकट बोंबील सुकट ताट. तुफान गर्दी आणि या गर्दीमध्ये आपण ट्राय करूया मंडळी बोंबील सुकट ताट. आ हा हा सुकट वा सुपर. दीडशे रुपयाला मिळते मंडळी. आत्ता भीमथडीच्या जत्रेमध्ये आहे. एनी टाइम तुम्हाला कर्जत जामखेडला मिळेल. आता आपण ट्राय करूया मंडळी. आ हा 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 सुकट आणि इकडे मस्त अशी ग्रेव्ही आहे. वा मंडळी ट्राय करूया. आणि भाकरी पण किती क्रिस्पी एकदम पापुद्रा आलाय त्याला. आहा सुकट सुकट गिरी मला आठवतं आग्रे लोक आग्रे लोकांचं किंवा अलिबागचा एरिया आठवतो, पण आपल्या कर्जत जामखेडचं कुटुंब एवढं सुंदर सुकट सुकट बनवेल. रेअर आहे. हम्म सुपर झटपट बनते आणि कमाल.
बोंबीलचं पीस खा ना, बोंबीलचं पीस काय एकच घे.
हम्म हम्म हां सुपर. आणि इकडे बोंबील
कसं आहे झणझणीत
झणझणीत म्हणजे जो आवाज येतो ना तो सांगून जातो की कसं आहे झणझणीत.
भाई. मसाला बघितला कसे होते?
सुपर मसाले होते. Must try.